अगं चला बाई, माझ्या गॉड सगळ्या मस्त आराम करतायत. चला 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 उठा. ए बाई तिकडं तिकडं कुठं चालल्या? चला हट. चला रे चला ना, काय उभं राहिल्या? गावातल्या लोकांसारखे मंदार झाला तुम्ही सगळ्या.
तिकडं हाकलो का? तिकडं हाकलो का?
माझ्या शाळा मी बघाल ना कुठे हाकलायच्या.
अहो पण तुम्ही इकडे कुठे घेऊन चालले आहे?
अहो पण मी बघाल ना, तुम्हाला काय पंचायती, मी चालले तिकडे घेऊन.
तुम्ही हा रस्ता लावून धरला आमचा.
हा ना.
हा एक सोय घ्या ना तुम्ही शाळेत.
बरं आम्ही किती महत्वाच्या कामाला चाललो,
तुमचं महत्वाचं काम आमच्या काय कामाचं?
आम्ही लग्नाला चाललोय.
मग मी काय करू?
चालतंय का लग्नाला?
पण ते आहे कोण?
अहो पण काय संबंध तुमचा आमचा बोलायचा?
नवीनच दिसू राहिलं. तुम्ही आहे कोण?
तुम्ही लग्नाला, मी माझ्या माझ्या शेळ्या वळायचं काम करते.
नाही नाही, तुम्ही आमच्याशी बोलू राहील, तुम्ही आहे कोण?
बोललं कोण माझ्याशी पहिले?
कोण बोलला?
तुम्ही रस्ता शाळेत लावून धरला ना, आम्हाला रस्ता नव्हता म्हणून.
अख्खं अख्खं गाव मोकळं पडलं आणि तुम्हाला बरं याच रस्त्याने जायचं होतं. जा का
शाळेला तुम्हाला जोडी नाही कोणी शाळेला वळू लागायला?
त्या एवढ्या जणी असल्यावर मला गरज आहे कोणा जोडीची?
अहो ते आवरती नाही, लय पळत राहते, कोणाच्या वावरात पळत माल खायला
काही नाही, ते मी आहे त्यांना सांभाळायला, त्याचा नका लोड घेऊ तुम्ही.
लोक.
ये शाळा आहे कोणाच्या पण?
मग तुला माहिती आहे का गंगेची शाळा आहे रे.
ही बाई ओळखीची गंगे काही?
मग तुला काय कोण वाटत
अरे ते डोक्याला लावलं ते मला ओळखता येणार ना.
पाहिला का आपल्या?
आईला गंगे गंगे, मग आपण एवढं बोलू ना दोघ जण.
काय खरं
मी रिकामाचे
मला मी एकटी घेऊन जाते, काही गरज नाही. तुम्ही रिकाम तिकडे गावभर फिरा फक्त.
baburao, आपण दोघं बोलू लागलो
हा निघा तुम्ही तुमच्या घरी,
चालेल
का बरं?
बिलकुल नाही नाही निघा घरी.
गंगूबाई, तुम्ही बसा, आम्ही वळीतो.
ते बा बकरी बी हा म्हणली.
गंगूबाई, एक तर तू ना इतकी सुशिक्षित बाई आहे, इतकी सुंदर दिसती, तुला हिशोबात काय शाळा मागे हिंडायला सांग बरं.
माझं काम आहे ते, आणि कामाची काय लाज आहे? आता एवढी कामाची लाज धरली तुमच्यासारखं म्हातारपणात मला खाऊ घालणार नाही कोणी.
म्हणजे आम्ही म्हातारी वाटत का तुला?
तुम्ही काय नाही तर नाही काय?
26वा चालू आहे baburao ला,
26वं
हा
चालू आहे रनिंग.
बरं झालं 16वं नाही म्हंटला.
नाही, 26 26 बरोबर तो म्हणला तो बरोबर.
नाही 16वा नाही, 16वा नाही,
अहो पोराचा वय 35 तुमच्या, तुम्ही मला सांगू लागले का 26वं?
16वा मला चालू आहे त्यांना.
नाही तू तर आत्ताच जन्माला आला रे, काल आईच्या पोटातून निघाला ना आज हिंडायला लागला.
नाही ना गंगे, आपलं मग मॅच कस काय होईल?
तू जाय रे, नको रिकामं डोकं खाऊ, तुला कळत पण नाही काय बोलावं कुणाशी. निघ.
नाही तू कसं काय बोलत म्हणजे सारखं काय बॅच व्हायचं का हे व्हायचं, तो काय आहे का रे?
अरे कुठं बोललो मी, काय आहे का?
मग
अरे गंगी असं
जाता का तुम्ही दोघ जण? काय रिकामं डोकं खराब करता?
बरं आता गंगूबाई शाळा किती आता
आहे 25 आहे, काय करायचं त्याच?
हा का?
हा
तुला बोकडा लागत होता ना कारणाला?
हा बोकड्या
मारायला सांगायचं ना बायकोच्या.
ते ना त्या सासऱ्या सगळे ओपून टाकले वा.
हा, आणि जावायचं एवढा खोडीचा आहे तर सासऱ्याकडे काही ठेवून तेवर ना, त्यांच्याकडे दिसलं का थोड्या वेळात चालायचं.
हा, त्यानं रातोरात ओपून टाकले.
हा बरं, तुलाच विकायचं बाकी ठेवलं, जा तू आता, नको रिकामं डोकं खाऊ.
बरं मी काय आता मला एक बोकडे दे, तू काही कर.
काय ते काय द्यायसाठी आहे काय ते?
नाही नाही, फुकट नको देऊ, पैसे घे पैसे.
50,000 रुपये लागल तेव्हा भेटल. वाटलं तर घेण्यात नाही की.
चावळ का बोलती? हा?
कोणाच्या आहे त्या?
अरे तो काय सर 10 किलोचा बोकडा काय 50,000 रुपये काय?
हा, मला द्यायचं का नाही द्यायचं ते मी बघा, काय किंमत सांगायची ते मी बघा. तू नको शिकू मला काय किंमत सांगायची.
बरं घे 11,000 घे दे चल.
हा, ते काय शगुन आहे काय तो?
तू ये का तुला तू मटण खायली वाटलं सर.
11,000 निघ तू. तूच खायते मटण, तू निघ बरं इथून.
बाबराव बोकडे आहे का पण? मला सगळ्या शाळेत दिसू राहिले.
पाहू दे मला एकदा पाहू थांब, मला बोकडा पाहू थांब.
हे काही नाही, सगळ्या शाळेची.
सगळ्या खाट्या शेळ्या ठेवल्या काय
हा, सगळ्याचे खपट पोट आहे.
एक
त्याच्यात गुगे म्हणत होता का मला शाळा घ्यायची म्हणजे
ऐ, तुम्ही
काय आला
बँकेचं कर्ज काढून.
जाताय घरी? ते बोकडे घरी आहेत, इथं काय ते बोकडे घेऊन फिरणार आहे का मी?
येडं जावा ते दोघे. एकही नाही हो.
हे काही नाही.
का होय, यायचं कसं का होत असेल?
जा रे बाबा, नको डोकं खाऊ, तुला तर बोलायची अक्कलच नाही. जाय बरं तू इथून.
हो.
म्हणा.
हो गंगूबाई, तुम्हीच का?
हा बोला ना.
आयले हे रोज विसरत बाबा गंगूबाई तुम्हीच का, गंगूबाई तुम्ही.
अहो माझ्या आहे ना बांधावर आहे ना म्हसोबाचं मंदिर बांधलं आणि म्हसोबाला नवस कबूल करेल मी.
हा हा,
असा शेंडीवाला बोकड आहे का तुमच्याकडे?
50,000 रुपये लागल.
शेंडीवाला पाहिला
हा, 50,000 रुपये लागल आहे का?
याच्यामध्ये आहे का पण तो विक्री आहे का?
घरी घरी.
नाही, आम्हाला नाही विकायचं, जाय बोकड.
आ?
आम्हाला नाही विकायचं बोकड.
काय संबंध आहे?
तुम्ही जा बरं दोघं.
आम्हाला नाही विकायचं म्हणजे काय ते तुमच्या घरचे?
गंगूबाई मी काय म्हणतो, मला आहे ना मी बांधाच्या कडाला आहे ना म्हसोबाचं मंदिर बांधलं आणि मंदिर बांधलंय ना त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे, तर त्या ठिकाणी आहे ना मला आहे ना शेंडीवाला बोकड पाहिजे का?
हा हा हा.
ए नाही विकायचा, ए आम्हाला नाही विकायचं बोकड, जा बरं तुम्ही दोघे जा.
शांत बस तू, शांत बस सांगितलं ना.
ए गंगे, आपल्याला नाही विकायचं बोकड, जा तुम्ही दोघं बी.
ते काय तुमचं का माझं आहे?
मग आपलं काय वाटेल काय?
अरे
जा तुम्ही इथून, नका रिकामं डोकं खाऊ बरं.
ए ती नाही म्हणती, तू म्हणतो आपलं वाटेल का? तुला काय समज आहे?
हा ना.
अरे तुला बोकडा घ्यायचा आहे ना, मग मी तो ऐकूनच बोल राहिलो ना.
मला घ्यायचं. हा
गंगूबाई हे दोघ जण कोण आहे?
हे अहो तुम्ही आता का, अहो जरा तुम्ही विसरभोळेपणा कमी करा, तुमचेच मित्र आहे, तुम्ही सारखेच तिघ जण.
अरे ये बी विसरलं बाबा बाबरावला.
हा का?
बरं काही खरं बायकोला लक्षात राहते ना, बायको आहे घरी.
आहे ना काय खरं नाही रे देवा.
लईच अवघड आहे. बरं मी काय म्हणते, हे बघा तुम्हाला बोकडं भेटन पण 70,000 रुपये लागल.
तो शेंडीवाला पाहिजे मला, भेटेल ना?
भेटन. हा
शेटी घरी लावून घेतो
हा मग कुठं घरी आहे का तो बांधेल का यांच्यामध्ये?
हा, घरी घरी घरी.
मग घरी यावं लागेल का मला?
हा हा, आता मी यांना 70,000 देऊन
ठीक आहे.
आम्ही ना, आम्ही दोघं डिस्कस करतो आणि मग सांगतो द्या.
टाकणार आहे. तुम्ही डिस्कस करणार आहे कोण माझ्यासोबत?
मग आपण
माझ्या नवऱ्याला मी विचारा ना, तुम्ही कोण, मी तुम्हाला काय विचारू? तुम्ही तिथे तिकडे निघा बरं इथून दोघं जण.
ए अरे काय तू येड काढत द्यायचं त्या गेला? तू का तिचं नाव आहे का?
अरे हा, अरे मी तुझ्यासाठी जीव काढून राहिलो, तुला
तिचं नाव घरी आहे.
मग अरे
बोकडे पाहिजे ना, याला बोकडे पाहिजे म्हणून.
मॅडम बोकडे किती आहे? यांना बी बोकडेच लागत, एकच आहे.
एकच आहे, एकच आहे.
ए वा, तुम्हाला मी सांगेल मग
आणि तो बी विकायचं नाही आम्हाला.
नाही नाही नाही, आता मी 70,000 रुपये, मग तुम्हाला द्यायचं असेल 90,000 रुपये लागणार.
म्हणजे त्याला 70 आणि मला 90 ला, मग अगोदर मला 51 ला.
हा नाही, मी तेव्हा तुम्ही एकटेच होते, आता हे आले मग 70 ला.
म्हणजे म्हणजे तुम्हाला तुम्हाला कसं गिरायक वाढले, म्हणजे तुमचे लगेच भाव वाढले बा.
हा, आता दुसरं कोण आहे तर मी लाख रुपये सांगन.
मॅडम माझ्याशी देऊ नका कोणाला राव, माझं नवसाचं काम आहे.
हा, मग मला 70,000 रुपये लागल.
चालेल ना?
हा, संपला विषय.
चालेल.
अरे तू बरोबर गाड घेऊन लगे मुतला आडवा.
नाही नाही, याचा श्रावणामध्ये कोणता नवस याचा?
काय माहिती.
अरे श्रावण संपल्यावर हे करायचंय, दीपोळी झाल्यावर कार्यक्रम आहे.
आणि तुमचा कोणता श्रावणाचा नवस होता?
जय बाबराव, कोणता श्रावणाचा नवस?
कोणता नाही, मला बाजवत करायचंय.
श्रावण बागत.
बाजवत बाजवत.
हा, आजाद करायचं ते.
भाजव्यात. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ते कुतड्याला उत येतो तो महिना का?
निघा इथून.
हा.
हा,
वा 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 वा, कुतड्याला उत येत
ओ शांत बसा तुम्ही रिकामी.
ते ते नका सांगू
नाही का?
जात म्हणजे रे भाद्रपद महिन्यात.
कुतळायचं इड का विषय बोकडायचा चालू आहे.
एक काम करा, त्यांना 70 ला मी दिलेला आहे, तुम्ही रिकामं डोकं खाऊ नका, तुम्ही जा बरं, जावा.
हा.
माझ्या शेळ्या सगळ्या आजूबाजूला
नाही देईल ना, आम्ही वाढून देईल.
म्हणजे डायरेक्ट दिला का?
उभा राहिला. हा, दिल्यासारखा जात.
ए जा बरं तुम्ही दोघं, आम्हाला नाही काय.
मॅडम मी येतो, गाडी घेऊन येतो, मग टेम्पो घेऊन येतो मी
चाल.
बरं तुम्ही बोकड्या कुठं बांधते
तुमच्याकडे. हा तुम्ही
हा, का
मला सांगा बरं.
तिकडेच राहता ना?
बरं?
नाही कुठं ठेवताय बांधून?
का बरं?
तुम्ही त्याला दिला 70 लाख.
हा,
ए तू कधी नेणार आहे?
मी कधी देऊन टाकेन आणि तुम्हाला नाही तर 90,000 रुपये लागल.
म्हणजे मी
हा पण 90 घ्या तुम्ही त्याच्यामध्ये, पण फक्त बांधील कुठं राहतो तुम्ही सांगा.
का बरं?
अहो सांगा ना कुठं राहतोय,
मी काय सांगू?
मला पाहायचं कसं आहे.
ए निघ रे तू, निघ.
ए निघ बरं तू.
तू बी निघ.
मी बी निघू का?
हा,
ए त्याच्यापेक्षा बोकडा मी कॅन्सल करतो, त्याला देऊन टाका, मला एक चांगली पाराठी शेळी द्या.
हा हे आवडलं मला.
मला या माहित तब्येत लई बारीक झाली अहो, मला ना खरं दूध खायचंय.
मला शेळ्या विकायच्याच नाही, नाही विकायची.
काय
काय रिकामा डोक्याला ताण आहे?
पाहिलं का आता?
ए बाबा, ए
बाबराव, तू खरंच जिम मारू मारू बारीक झाला.
हा आता मला ना
त्या बाईला ना तू टेन्शन नका देऊ, ती कधी माझा बोकड्याचा व्यवहार येऊन.
आमले
नाही.
मॅडम येऊ का टेम्पो घेऊन?
हा हा जा तुम्ही टेम्पो
आमले
येऊ का मग
घेऊन. हा जा,
मला ना गंगीने
टेम्पो घेऊन येतो मी.
पैसे घेऊन या, पण नुसतं टेम्पोच नका आणू.
हो कॅश, अहो कॅश पेमेंट आहे माझं वालं.
हा जा.
70ला डन आहे ना अगदी.
हा अगदी डन.
आपण हे घरी जाऊ जाऊ तरी इसरायला बसलं ते
काय इसर वगैरे देऊ का मग? 500 रुपये इसर राहू द्या.
बर ठीक आहे, चालेल.
हा
लक्षात राहील का पण किती लेवर झाला?
हा
70ला आणि 500 रुपये व्यवहार म्हणजे
हा हा
पाय.
इसर.
हा,
ठीक आहे, येऊ मग.
69,500 रुपये घेऊन यायचे.
हो हो हो,
हा जा.
ए जेवायला बोल बरं का आम्हाला.
ते माझा प्रश्न आहे.
हा,
ओ
ती शाळा काय मटण खाते?
बरं मी काय आमले
रस्त्याला लागा नाही का?
तू थांब नको बरं.
जाऊ द्या ते बोकडा तर गेलाच आता, मला तर काही दिलं नाही, तो भल त्याला जेवण टाकला.
हम्म हम्म
पण आता असं म्हणतो मी तुला गंगू, तू आज एवढी शिकली की
हम्म.
ए अजिबात बोलायचं नाही बरं का पुढचं. काय विचारायचं तुला मला विचार.
अहो बोलू द्या ना त्याला, काय बोलायचं. हा बोला.
बोल.
अरे पुढे पुढे गेला का अपमानच करायचं मावाला रे. तुला कुठे नेणार नाही आता एवढं पुढे सगळं.
तुला माहिती आहे ना गंगी माई आहे, मग तू काय विचारू राहिला आता?
जाऊ का मग मी? जाऊ का?
मग चांगला असेल तर विचार.
नाही नाही, तुम्ही एवढं शिकलेलं, एवढं सुंदर, तुम्ही काय लक्षण घेतलं लावून तुम्ही शाळेचं सांगा बरं.
हम्म.
हा अहो दुसरं काहीतरी करायचं ना तुम्ही, मला बरोबर नाही वाटत हो.
काय करायला पाहिजे दुसरं ते सांगा मला.
चांगला बिझनेस करा ना तुम्ही.
गंगी एवढी शहरात गेली.
हा, तुम्हाला एक सांगू का, 3 वर्ष कोरोना चालू होता.
हा
कोरोनामध्ये अख्ख्या कंपन्या, लोकांचं खाणं पिणं, लोकांच्या शाळा बंद होत्या. तेव्हा लोक कुठे गेले होते सगळे?
घरातच होते.
हा, गावाकडे गेले होते.
हा
गावाकडे पण जाण्यासाठी त्यांना 15 दिवस क्वारंटाईन राहावं लागलं होतं.
हा मग
मग त्यावेळेस शेतीतले काम, ह्या शेळ्या बैल हेच काम आलं ना.
हा तेच काम केलं.
मग मग काय चूक आहे याच्यामध्ये केलेलं?
नाही केलं तर याचंही वाईट नाही, पण कसं आहे तुम्हाला रान रान हिंडावं लागत.
ए, गंगी मी रानो रान हिंडतो, तुला काय करायचं?
अहो ते 2-2 लाख रुपये, गप्पा बस रे,
आणि तू काय आला तिची काठी ओढी तू राव राव.
मी वळीतो तिच्या वाटते शाळा.
शांत बसाव. 2 लाख रुपये कमवणाऱ्याने पण 3 वर्ष जखमारी घरीच केली कोरोनामध्ये, आणि काही जण तर मरून बी गेले.
हा हा गेलं गेलं.
काय गेलं सोबत? अहो किंवा गावाकडे राहून हे नैसर्गिक वातावरण जे असतं ना ते खूप महत्वाचं असतं शरीरासाठी. काय करतात त्या शहरामधल्या कामांना मग?
हो ते चांगलं आणि ऑक्सिजन मोकळा भेटतो.
आणि आता निघा, चला निघा
हा बरं जाऊ दे, मला एक करा आता मी काय होतं, बरं हा एक तुमच्या शेळ्या आहे आता बोकडाचं नाहीच आहे, पण मला एक शेळी धर चांगली दुधाची.
तुम्ही आता दोघं निघणार.
ऐका खरंच काय पैसे घ्यायचे, पैसे घ्या.
मला शेळी विकायचीच नाही, मला
तेव्हा गंगूबाई मला परत पाठवू नका.
नाही नाही नाही
शेळी विकायचीच नाही.
माझी ना तब्येत लई बारीक झाली, मा काय ना दूध पाणीच नाही राहिलं.
ना, आम्हाला नाही
बाबा तू जाय रे तिकडे, एखादी म्हैस घे.
नाही नाही या मला एक काळी शेळी द्या एक चांगली मस्त.
शेळी भेटणार नाही,
नाही, काळी नाही गोरी शेळी नाही बाई.
दूध काय दूध किती देते मला सांग एक एक शेळी?
देतच नाही.
नाही दे.
काहीच नाही खाटे का आता?
नाही ते मला बी माहित नाही. तू जाय बरं इथून.
काय गंगूबाई अगं दे, अगं दे.
तू जातो का इथून?
बरं देते का नाही मग मला लगेच सांग.
नाही नाही.
नाही मग रात्री येऊन घेऊन जाईल एखादी पाय बा.
आणि एखादी घेऊन ना याच्यामध्ये पोलिसात नेऊन नाही घालणार का तुला? तुला शिकेल चालेल का? येडे दिसते काय मी तुला? मध्ये घातल्यानंतर कळेल का?
मग तू काय काय मग तू काय रात्रीची काय का शेळ्या जाऊ झोपणार आहे का?
मी राखण होईल,
तू जाय रे. शेळ्या चोरायला येशील माझ्या याच्यामध्ये ना शेड मध्ये कॅमेरा लावलेला सीसीटीव्ही, असा पकडला जाशील ना तर कुत्रे हाल खायची नाही, कच्च पिठलं खावं लागेल तुला जेलमध्ये जाऊन.
आणि जर वाघ आणि लांडग्याने जर खाली तर तो काय करशील तू?
तू निघ इथून. ते बघ मी काय करायचं.
सांग बरं.
मी राखण होईल ना, मी राखण होईल गंगीची शाळा.
जाय रे बाबा.
ए तू काय तुला मध्ये बोलत आहे? बरं द्या का गंगूबाई, द्या अहो द्या द्या.
आता गावातल्या लोकांना बोलू का? ए पोरांनो या रे इकडं, हे लोकांना त्रास देत आहे इथं.
बघा रे पोरांनो, आले त्रास देतोय गंगीला.
तू पण
मी पण देतोय का?
जाऊ
हानतील ना त्या लोकांना. आता तर पोटच बाहेर निघाले, मागून सगळं बाहेर निघाले. नाही इथून.
नाही गेलो
पूर्णच काढा मागून ना.
तू बी निघ.
मी बी जाऊ.
जातो का? अरे तुझ्या
आ!
इकडं पाग लावले ती. ए बाई उठ चल.